गोव्याच्या सीमेलगत असलेल्या महाराष्ट्राच्या sindhudurg जिल्ह्यातील दोडामार्ग भागात कर्नाटकचे रानटी हत्ती धुमाकूळ घालत असून हे हत्ती तिळारी परिसरातील शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेत. याच हत्तींपासून कायमची मुक्ती मिळावी यासाठी महाराष्ट्राचं वन खातं गेल्या 22 वर्षांपासून तोडगा काढत आहे. मात्र अजून तोडगा निघालेला नाहीये. यातच 7 एप्रिल 2025 रोजी मोर्ले गावातील लक्ष्मण यशवंत गवस या 70 वर्षांच्या शेतकऱ्याचा हत्तीनं बळी घेतल्याची घटना घडल्यानं खळबळ माजली आहे. लक्ष्मण गवस सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास बागायतीमध्ये गेले होते. त्याचवेळी रानटी हत्तीनं त्यांच्यावर हल्ला चढवला. त्यांच्या छातीवर पाय ठेवल्यानं यातच ते जागीच ठार झाले. या घटनेमुळे संतप्त ग्रामस्थांनी वन अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. तालुक्यात हत्ती पकड मोहीम राबवण्याचा आदेश तात्काळ द्यावा, त्यानंतरच मृतदेह हलवू असा आक्रमक पवित्रा घेतला. यामुळे जिल्हा उपवनसंरक्षक एस नवकिशोर रेड्डी यांची तारांबळ उडाली. हत्ती हटाव मोहिमेबाबत लेखी आदेश देणार असल्याचं रेड्डी यांनी सांगितल्यानंतर तब्बल 8 तासांनंतर मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी नेण्यात आला. दरम्यान 25 मार्च रोजीच हत्तीचा एक कळप पिल्लांसह तिळारी धरण परिसरात फिरताना दिसला होता. तेव्हापासूनच आजूबाजूच्या गावांमध्ये भीती पसरली होती. या हत्तींचा ताबडतोब बंदोबस्त करण्याची मागणी स्थानिकांनी केली होती. त्यानंतर 4 एप्रिल रोजी महाराष्ट्राच्या मंत्रालयात यावर सविस्तर चर्चा करण्यात आली होती. त्यामध्ये वनमंत्री गणेश नाईक यांनी हत्ती पकड मोहीम राबवण्यासाठी वन विभागानं परिपूर्ण प्रस्ताव द्यावा अशी सूचना केली होती. पण त्यानंतर अवघ्या 3 दिवसांनीच एका शेतकऱ्याचा हत्तीनं बळी घेतल्यानं ग्रामस्थ आक्रमक बनले.
नाही नाही, ह्या सगळ्या गोष्टींचा परत साहेब म्हणणार तुम्ही अगोदरच सांगता म्हणून. 22 वर्षामध्ये एखादी टीम जरी तयार केली असती या हत्तींच्या याच्यासाठी प्रतिबंधासाठी तरी एक चांगलं काम झालं असतं साहेब.
हे बघा, आजपासून शुभारंभ काय बोलतो मी?
ठीक आहे साहेब, खूप खूप धन्यवाद.
हा, हे बघा.
आणि त्याकरता किती खर्च परत आणखी एखाद्या महिन्याने परत मिटिंग लावू आपण.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह तळकोकणातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.